नमस्कार, प्रभाग क्रमांक चार मध्ये आहोत आपण. या ठिकाणी अल्पसंख्याक बांधवांचं मत फार महत्वाचं आहे, कारण बहुसंख्य वोटर्स जे आहेत ते अल्पसंख्याक बांधव आहेत. sawantwadiमध्ये अत्यंत शांत आणि गुण्यागोविंदाने कष्टाने आपली ते अ, पोट भरत असतात आणि अत्यंत प्रामाणिकपणे ते जीवन जगतायत. आणि या वार्डामध्ये आज अ, दस्तरखुद्द राजघराण्यातून रा- राजकीय पदार्पण करणाऱ्या युवराज्ञी श्रद्धा राजेताई या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासोबत सर्व समर्थक आहेत भारतीय जनता पार्टीचे. आपण अ, या ताईंकडे जाऊया. अ, ताई, वार्ड क्रमांक चार मधून आपण फिरताय, सगळ्या आपल्या भगिनी आहेत, बांधव आहेत, अ, कशा पद्धतीने उत्साह आहे?
छान त्या सपोर्ट करतायत आणि अ, त्यांच्या बोलण्यावरनं तरी असंच वाटतंय की आम्ही निश्चिंत आहोत की नक्कीच आमचा विजय होईल आणि sawantwadiमध्ये ज्या बदलाची गरज आहे तर मग राणी सरकार ते बदल करतीलच आणि मला विश्वास आहे की नवीन जसं आपण बोलतो sawantwadi एक सुंदर शहर आहे, ते नक्कीच सुंदर होईल.
अ, sawantwadi एक अ, नक्कीच सुंदर शहर होईल आणि तोच विकासाचा संकल्प घेऊन युवराज्ञी अ, जनतेसमोर अ, जात आहेत. युवा कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. दादा, चार नंबर वार्ड मधून आपण फिरतोय, सगळे आपले भाई आहेत इथे, अ, आपल्या अ, सगळ्या ताई आहेत, कशा पद्धतीने वातावरण आहे?
अ, नमस्कार, मी गोपाळ नाईक, उमेदवार चार नंबरचा. अ, चांगल्या प्रकारे वातावरण आहे. जसं इथे की आम्हाला सगळ्यांचा चांगला पाठिंबा मिळतोय, तसंच आमच्या त्या झिरंगवाडीमध्ये पण आम्हाला चांगल्या प्रकारेच अ, दोघांना, आम्हाला तिघांना पण प्रतिसाद मिळतोय. तर एक अ, विजयाची शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे तिघांची आणि नक्कीच आपण अ, पुढे जे काय प्रश्न असतील, समस्या असतील या भागाच्या, त्या आपण तिघांच्या माध्यमातून सोडवू.
नक्कीच अ, झिरंगवाडीमध्ये अनेक प्रश्न आहेत. अ, गवारेड्यांचा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने आपल्याकडे काय विकासाचं विजन आहे?
अ, बघू सर, आता आता याच्या अगोदर तर अ, बऱ्याच वेळा फॉरेस्ट लोकांशी पण कॉन्टॅक्ट करून झालंय, पण त्या गोष्टी काय झाल्या नाहीत. पण आता आम्ही आमचे पालकमंत्री साहेब जे आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्या याच्या खाली हो नेतृत्वाखाली आपण तो प्रश्न निश्चितच सोडवू.
नेतृत्व
मॅडमच्या ते गोष्टी आपण कानावर घालून त्याचा पाठपुरावा आपण करू.
अतिशय प्रांजळ, कमी बोलणाऱ्या, सरळ मार्गी अशा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युवराज्ञी आहेत. अ, काय वाटतं सगळ्यांना, युवराज्ञी येणार ना? विजय कुणाचा? पुन्हा एकदा, विजय कुणाचा? युवराज्ञी काय होणार? यस, नगराध्यक्ष आमच्या लाडक्या राजघराण्याच्या युवराज्ञी होणारच, असा ठाम निर्धार प्रभाग क्रमांक चारच्या लाडक्या भावांनी, लाडक्या बहिणींनी या ठिकाणी केला आहे. मी रुपेश पाटील इथेच थांबतो. सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग, sawantwadi.